खासदार प्रतिभा धानोरकरांच्या नेतृत्वाखाली चक्काजाम आंदोलन. नागपूर-चंद्रपूर महामार्गावर 2 तास वाहतूक ठप्प. अतिवृष्टीमुळे उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणाऱ्या महायुती सरकारला जाग आणण्यासाठी आज खासदार प्रतिभा धानोरकर यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षाने नागपूर-चंद्रपूर महामार्ग ठप्प पाडला. ओला दुष्काळ जाहीर करा आणि सरसकट कर्जमाफी द्या या प्रमुख मागणीसाठी वरोरा येथील रत्नमाला चौकात हजारो शेतकरी आणि काँग्रेस कार्यकर्त्यांनी चक्काजाम आंदोलन केले. सरकारने निवडणुकीपूर्वी दिलेली सातबारा कोरा करण्याची घोषणा खोटी ठरल्याचा संतप्त आरोप करत खासदार प्रतिभा धानोरकर यांनी थेट बैलबंडीने तहसील कार्यालयात जाऊन प्रशासनाला धारेवर धरले. राज्यात तातडीने ओला दुष्काळ जाहीर करण्याची आणि शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करण्याची प्रमुख मागणी यावेळी करण्यात आली. तसेच चंद्रपूर जिल्ह्यातील सोयाबीन उत्पादकांना विशेष पॅकेज देऊन कापूस उत्पादकांना हेक्टरी 1 लाख रुपये तर सोयाबीन उत्पादकांना हेक्टरी 50,000 रुपये नुकसान भरपाई शासनाने त्वरित द्यावी अशी ठाम भूमिका या आंदोलनातून घेण्यात आली. यावेळी चंद्रपूर आणि यवतमाळ जिल्ह्यातील शेतकरी मोठ्या संख्येने आंदोलनात सहभागी झाले होते. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष बाकल, तहसीलदार योगेश कोटकर, ठाणेदार तांबळे यांनी खासदार प्रतिभा धानोरकर यांना आश्वासन देऊन आंदोलन संपवण्याची विनंती केली. मात्र प्रशासनाने ठोस आश्वासन द्यावे याकरता त्यानंतर खासदार प्रतिभा धानोरकर व आंदोलक हे बैलबंडीने तहसील कार्यालयात गेले आणि तहसीलदार योगेश कोटकर यांना निवेदन दिले.